मंत्रे मॅडमची शिर्डीतील मोठे बाबा क्लास या ठिकाणी बदली झालेली आहे.
सावळीविहीर बुद्रुक जिल्हा परिषद केंद्र शाळेतील बदली झालेल्या चार शिक्षकांना निरोप व नवीन आलेल्या चार शिक्षकांचे स्वागत समारंभ
सावळे मॅडम यांची चौधरी वस्ती कणकोरी या ठिकाणी बदली झालेली आहे. आणि गोरडे मॅडम यांची मुलमुले वस्ती खडकेवाके या ठिकाणी बदली झालेली आहे. त्यांच्या जागेवरती आपल्या शाळेत रुजू झाले.
या 7-8 वर्षापासून ते तिथे सेवा देत होते.
उत्साहात संपन्न.
अशा सर्वांचेच मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्वप्रथम मी आभार मानतो की तुम्ही अतिशय चांगलं असं काम या सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये केलं. आमच्या शाळेला एक चांगल्या उंचीवर या ठिकाणी आपण सर्वांनी मेहनत करून ग्रामस्थांच्या माध्यमातून, सर्व कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांनी या शाळेला एक नवी उभारी या ठिकाणी दिलं. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे.
हे काम कोण करतं तर सरांनी करून घेतलं म्हणून ते झालं. आम्हाला काय सूचना केली आम्ही सांगणार बाबा करून दे, पण लक्ष ठेवायचं काम गायकवाड सरांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलं. या जाणाऱ्या चारही शिक्षकांना उत्तम आरोग्याच्या अशा खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्यांना उत्तम आरोग्याच्या आणि उत्तम कामाच्या शुभेच्छा देतो. माझ्याकडून काही चुकलं असेल तुमच्या कार्यकालात, एखादी दुसरी गोष्ट अपुरी राहिली असेल तर या नवीन टीमच्या हाताने पुरी करून देतो आणि तुम्ही सगळे मिळून मला माफ कराल अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्कृष्ट आहे. या निमित्ताने ज्यांच्या बदल्या झाल्या त्यांचं तर उत्कृष्ट काम होतंच, त्यांनी पुढेही इतर ठिकाणी गेल्यानंतर असंच उत्कृष्ट असं काम करावं. आणि आलेले सर्व शिक्षक, त्याच्यामध्ये Shri Dapse sir, Shri Dighe sir, Shri Sandanshiv sir आणि श्रीमती रणमळे मॅडम या चौघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो की आपण या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांकडं लक्ष केंद्रित करावं. विद्यार्थ्यांना त्यांचं जे महत्त्वाचा विषय आहे, आता तुम्हाला पहिली ते चौथीचे, त्याच्यामुळं 1 ते 100 असेल, पाढे असेल, ABCD असेल, बाराखडे असेल आणि वाचन लेखन आणि शुद्ध लेखन हे जर चांगलं आलं विद्यार्थ्यांना तर पुढं विद्यार्थ्यांना अडचण येत नाही. आणि मग जेव्हा विद्यालयामध्ये जात्या, माध्यमिक विद्यालयामध्ये जात्या, त्यावेळेस तो विद्यार्थ्यांना मागं शिकवलेलं चांगलं असल्यामुळं कधीच अडचणी देत नाही. आणि अशा प्रकारे काम करावं अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय कर्मवीर.
किंवा माझ्या शाळेसाठी असं द्या, आणि तुम्ही देत राहिले. ही सगळी माणसं एवढी जमा झाल्यानंतर मग अशी खरं तर असं वाटलं की खरोखर आपण चांगलं काम केलंय. ही सगळ्या प्रत्येकाची माणसं या ठिकाणी जमा होत गेली. आणि तसं तर खास काही कोणाला असं निमंत्रण नाही दिलेलं का सरांचं सेंड ऑफ करायचं म्हणून, परंतु सगळ्यांना हस्ते बरास्ते कळालं आणि सगळेजण जमा झाले. त्याच्यानंतर मी दुसरा एक मार्ग शोधत गेलो इथं डापसे सर, दिघे सर, की एक साई भक्त जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न केला, की लंडनच्या मकवाना मॅडम असतील ते आवटे साहेबांमार्फत आणण्याचा प्रयत्न केला, साऊथ आफ्रिकेच्या थंगम मॅडम आणल्या, स्लोवेनिया देशातले सगळे साई भक्त आणले. त्यामध्ये खरं तर या शाळेतील चांगल्या बाबी चव्हाट्यावर आणण्याचं काम खरं तर हे दोन पुढे बसलेली जी माणसं आहेत, राजू भाऊ दोनबळे असतील आणि राजू भाऊ गडकरी असतील, यांनी काय केलं की शाळेतल्या चांगल्या बाबी उचलण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हा सर्व ग्रामस्थांसोबत आमच्या पाठीवर शाबासकी टाकत गेले. आणि जसं जसं शाळेचं मुलांचं आमचं कौतुक व्हायला तसं तसं आमची जबाबदारी वाढत गेली. म्हणजे काम ध्यानीमनी 24 आवर्स सर ज्यांच्या बदल्या झाल्या आमच्या चौघांच्या आणि इथं जे आहेत त्यांच्या डोक्यामध्ये फक्त शाळा राहायची की, आणि काकांचा किंवा कोणाचाही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा फोन आला तर मी कधीही असं म्हटलं नाही की तो वर्ग माझ्याकडे नाही किंवा ते मुलगा माझ्या वर्गात नाही किंवा ते काम माझं नाही. काकांनी फोन केला सर मतदार यादी, मी म्हणायचो ओके. मग ते लक्ष्मीवाडी शाळेतल्या शिक्षकांकडे जरी काम असेल, वाडीवरच्या शिक्षकांचं असेल, माझ्या मनात एकच विचार असायचा की तालुक्यातील 632 शिक्षकांचं नेतृत्व करतोय ना, मग हे तर बरेच गावातले 20-22 शिक्षक आपलेच आहे, मग ते हायस्कूलचे जरी असले तरी आपण कधी नाही केलं. आणि मग त्याच्यामुळं असं झालं की शाळेविषयी एक प्रचंड आत्मीयता तयार झाली. मग दहीफळे मॅडमच्या काळातील जे काम आहे ते पुढे नेण्यासाठी मग नंतर जे जे मुख्याध्यापक येत आले इथं त्यांच्याकडून आपल्याला बरंचसं काम मदत झाली. गावातील प्रत्येक माणूस इतका तोलामोलाचा आहे, Dighe sir, Dapse sir, Sandanshi sir यांना तर माहिती आहे की हे माणसांना तुम्ही काहीही सांगा, तुम्ही ते देणार म्हणजे देणारच. आणि तुमच्या पाठीमागं तुमच्या आपल्या नोकरी करत असताना काकांनी सांगितलं की ज्या काही घटना कदाचित घडतात त्यामध्ये ही माणसं आपल्या पुढे असतात. त्याच्यामुळं एवढं प्रेम आणि एवढं हे तर दिलंय की आम्हाला त्या दिवशी रविवारी रात्री बातम्यांचं पडल्या आपल्या बदल्या, आणि सोमवारी सकाळी मी पहिला मेसेज गोरडे मॅडम यांना टाकला की गावामध्ये मी कसं सांगू की बदली झाली आमची म्हणून. आणि मग ती इतकं भावनिक वातावरण झालं की कसं तरी व्हायला लागलं. भाऊन काकांते तर त्या दिवशी नुसतं फक्त हॉटेलवर कळालं की आपल्या 4 शिक्षकांच्या बदल्या झाल्या. तातडीनं सगळी टीम शाळेमध्ये.
हा सत्कार झाल्यानंतर आपण या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे. त्यानंतर सर्वांना विनंती.
आणि केंद्र शाळेमध्ये दर्जा चांगला नाही असं मला समजलं, म्हणून मी सावळीविहीर खुर्द तिथे 8 वर्ष काम केलं, तिथली इमारत बांधली, झाडं लावले आणि परत माझी बदली डोराळे. म्हणजे मी सुद्धा चॅलेंज स्वीकारणारा माणूस आहे. जे गाव चांगलं आहे, ज्या गावात कार्यकर्ते आहे, शाळेकडे लक्ष आहे, अशा शाळेत जर आपण गेलो तर आपली प्रगती होते, आपण चांगलं काम करतो. एखाद्या वाडी वस्तीवर गेलो तिथं शिक्षक जोडीदार चांगला नसेल तर आपण सुद्धा चांगलं काम करू शकत नाही. ही शाळा चांगली आहे, हे गाव चांगलं आहे म्हणून आम्ही हे गाव स्वीकारलेलं आहे. याच्यात तोलामोलाचं डोराळे गाव आहे, परंतु गायकवाड सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला तिथून सुद्धा निघायचं नव्हतं, परंतु बदली आहे, सर्व्हिसमधला भाग आहे म्हणून आम्ही ते गाव दुःखात सोडलं. परंतु हे गाव मला इथे येऊन आनंद झाला. इथली शाळा, परिसर, मुलं आणि सर्व स्टाफ, मुख्याध्यापक आणि ग्रामस्थ सर्वांना मी जवळून ओळखतो, कारण मी गेली 15-20 वर्षे याच परिसरात काम केलेलं असल्यामुळं मी एवढंच आमच्या नवीन आलेल्या चारही शिक्षकांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो का शाळेमध्ये याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहणार नाही आहे. तो विकास आणि आहे ती प्रगती आम्ही चालू ठेवण्याचा नक्की प्रयत्न करू, एवढी ग्वाही देतो. आणि उशीर झाला त्याबद्दल सर्वांची माफी मागतो आणि आमचा आदर सत्कार चांगला केला त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.